आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, Marathi बातमी आपल्या हक्काची.
शेलुबाजार येथून जवळ असलेल्या हिरंगी, तपोवन, नागी, पिंपरी, अवगण या ठिकाणी शेलुबाजारसह इतर अनेक परिसरात ठिकठिकाणी साडेचारच्या दरम्यान वादळी वाऱ्यासह गारपीट होऊन मोठ्या प्रमाणात गावातील घरावरचे टीन व बाजूच्या लहान मोठ्या खोपड्या उडून गेल्या आहेत. तसेच यावेळी पिकाचे मोठे नुकसान होऊन निसर्गाने शेतकऱ्यांवर मोठ्या प्रमाणात गावातील नुकसान पडझड होऊन हानी झाली आहे. निसर्ग राजा परंतु शेतकऱ्यांच्या हिताचे नाही. शेतकरी चिंतेत. गोरगरिबांचे मोठ्या प्रमाणात अवकाळी पावसामुळे नुकसान झालेले असून त्यांना शासनाकडून पाहणी करून भरपाई देण्यात यावी अशी ग्रामस्थांची मागणी असून त्वरित संबंधितांनी लक्ष घालून या बाबीकडे त्वरित लक्ष देणे गरजेचे आहे. अवकाळी पावसाने नैसर्गिक घाव घातलेले शेतकरी बबनराव सावके, किशोर मर्दाने, कैलास सावके, दिनेश सावके, गणेश सावके, विनोद सावके, कैलास लुंगे, नरेश गायकवाड, महिंद्रा सावके या शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यामुळे त्वरित पंचनामे करून शासनाने त्वरित मदत देण्याचा संकल्प पूर्ण करावा असे भयभीत शेतकरी यांचे सांगणे आहे. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.